दोन गोष्टी आहेत झोप अ, अपुरी व्हायचं. एक म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स आणि मग त्याच्यामुळे हॉट फ्लॅशेस होणं, छातीत एकदम अ, धडकी भरल्यासारखं होणं, हार्टबीट्स खूप अनइवन होणं, म्हणजे खूप पल्पिटेशन, धडधड होणं, अ, भीती वाटणं, हे होतं कारण का हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामाचा लोड आहे, अ, आजूबाजूच्या काही परिस्थितीशी निगडीत करताना येणारा ताण आहे, डेडलाईन्स आहेत, असाइनमेंट सबमिशन्स आहेत, ह्या सगळ्याचा येणारा ताण आहे. तिसरी गोष्ट, lot of preservative rich food, sodium rich food असेल, शुगर रिच फूड असेल, ऑइली फूड असेल, चटपटीत फूड असेल, तर ह्या सगळ्याचा अतिरिक्त ताण, त्याच्यामुळे गट सिस्टीम जरा प्लस मायनस होतीये, ह्या सगळ्यामुळे झोपेचं खोबरं होतं आणि हे खूप कॉमन आहे. तर त्याच्यावर एक म्हणजे अ, व्यायाम व्यायाम करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, झोपायच्या आधी गरम पाण्याचा शॉवर घेऊ शकलात तर it will help you for better sleep. Second thing, add good ca magnesium in your diet. So डॉक्टरांच्या सल् सल्ल्याने तुम्ही मॅग्नेशियम सप्लिमेंट्स घेऊ शकता. आता सोशल मीडियावर तर खूप सारे ॲडव्हर्टाइजमेंट्स पण येत असतात मॅग्नेशियमबद्दलच्या, पण आपल्याकडे नॅचरल मॅग्नेशियम मिळतं, पंपकिन सीडमध्ये आहे, पालेभाज्यांमध्ये आहे, त्याचा समावेश करूयात, so that you will get natural magnesium and that will help you for better sleep. आणि ब्रीदिंग टेक्निक, ब्रीदिंग खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी माझ्याकडे काउन्सिलिंगमध्ये आणि मी स्वतः पण, म्हणजे पस्तीशीमध्ये एवढी मला नव्हती अक्कल, पण आता when I am around forty two forty three I have learn one thing की ब्रिदिंगसाठी किमान पंधरा मिनटं सकाळी, पंधरा मिनटं संध्याकाळी द्यायचीच. मग त्यासाठी तुम्ही अगदी अ, योगा मॅटवर बसायला पाहिजे का? अजिबातच नाही. तुम्हाला आवडते ते तुम्ही सिरियल ऐका, पॉडकास्ट ऐका, गाणी ऐका आणि त्यावेळेस तुम्ही ब्रिदिंग करा, त्याच्याने पण खूप फरक पडेल. अ, एक प्राणायामामधला भ्रामरी नावाचा एक अ, प- प्रकार आहे. Bhramari is making humming sound. So when you make humming sound, that is going to trigger vagus nerve, ji parasympathetic nervous सिस्टीमला असोसिएट असते. ती काय करते, जेवढी स्ट्रेस लेवल वाढली असेल तेवढी ती कमी करते. म्हणून गाणी गुणगुणणारी माणसं जी आजूबाजूला दिसतात ती खुश असतात. तर सगळ्यांनी गाणी गुणगुणावीत किंवा भ्रामरी करावं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शांतपणे तुमच्या सोफ्यावर, तुमच्या खुर्चीवर बसून स- अ, तुमचं स्पाईन इरेक्ट ठेवून तुम्ही नॉर्मल ब्रिदिंग करावं. ह्याच्याने खूप फरक पडेल, जेणेकरून तुमचा श्वास रेग्युलराईज झाला तर आलेला ताण कमी होईल आणि झोप चांगली लागेल.